नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव आपलं?
माझं नाव सिद्धेश्वर बाळूजी वाघमारे, राहणार कळंब, शेती घोटी.
किती एकर शेती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे नऊ एकर जमीन आहे.
नऊ एकर जमीन. आणि या नऊ एकरमध्ये तुम्ही कपाशीची लागवड किती केलेली आहे?
पूर्णच केलेली आहे नऊ एकर.
पूर्ण इथे किती प्रकारचे वाण तुम्ही लागवड केलेली आहे?
तीन चार प्रकारचे वाण लागवड केले.
आणि हे तुम्ही जे जेकेचं पंच्याण्णव झिरो एक आहे हे वाण किती एकरमध्ये लागवड केली असेल तरी?
दोन पॅकेटचा हिशोब आहे, साधारणतः पाऊण एकर एकरच्या जवळपास असू शकते.
अच्छा अच्छा, पाऊण एकरची तुम्ही पंच्याण्णव झिरो एकची लागवड केलेली आहे.
हो हो.
त्याच्यामध्ये अंतर काय ठेवलं आहे तुम्ही?
अंतर तीन फूट आणि दो दीड फूट साधारणतः, तीन बाय दोन दीडचं.
लागवड ही जून महिन्याचीच आहे समजा,
हो, दहा आठ नऊ जूनचे असू शकते.
आठ नऊ म्हणजे सर्व वाण आठ नऊ जूनची तुमची लागवड केलेली आहे.
हो, नऊ किंवा हो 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 सगळे, हो, जून महिन्यातले.
बरं. आता हे तुम्ही तीन चार प्रकारचे जे वाण लागलेले आहे त्या वाणाच्या कंपॅरि तुलनेत हे जे केचं पंच्याण्णव झिरो एक हे जे वाण आहे, तुम्हाला याच्यामध्ये काय नवीन असं वैशिष्ट्य वाटते?
जे के पंच्याण्णव झिरो एक या वाणात फरक इतर वाणापेक्षा हाच वाटला की या वाणाला बोंड संख्या ही अगदी म्हणजे एकाला एक लागून पाहिली, जवळजवळ ढिकूनच बिलकुल.
हं. अच्छा, म्हणजे जवळजवळ आहे. अच्छा, हां हां.
आणि विशेष म्हणजे बुडाला खोडाला सुद्धा बोंड बघितली.
अच्छा, म्हणजे खोडाला लागूनच असं रेटून रेटून बोंड येतात.
हां, हो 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 हो.
अच्छा.
आता उत्पादनाच्या दृष्टीनं बोंडाच्या संख्या गो बोंडाचा वजनचा हिशोब नाही मला माहिती, परंतु चार स्प्रेइंग झाले, फवारे चार झाले.
हं. अच्छा. हां.
चार फवाऱ्यामध्ये साधारणतः या व्हेरायटीला बोंड खूप लागले होते, परंतु पावसामुळे गळले काही. पण आज रोजी कापसा कपाशीचा एक वेचा झाला या पाऊण एकरामध्ये अंदाजे पाच क्विंटल निघाला आहे आणि आता वेचणी बाकी आहे.
अच्छा, आता एकरी किती उत्पन्न निघालेलं आहे?
हो, एकरी पाच पाच क्विंटल म्हणजे एकच एकर असल्यामुळे पाच क्विंटलचा वेचा निघाला.
अच्छा, म्हणजे पाऊण एकरमध्ये असं म्हणायला आहे तुम्हाला, पाऊण एकरमध्ये पाच क्विंटलचा वेचा तुमचा झालेला आहे.
पाऊण एकर, हो हो, पाऊण पाच क्विंटल निघाला. हो
आता तुमची झाडाची कंडिशन तो आपण स्वतः पाहूनच राहिलेलो आहे.
हो हो
आताही पातेही चालू आहे, अं, बॉलांची बॉल बोंडाची संख्यासुद्धा भरपूर आहे आणि कापूसही फुटलेला आहे.
हो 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 हो
तर अशा परिस्थितीत तुम्हाला एकंदरीत येणारा जे उत्पन्न आहे पुन्हा पहिल्या वेच्यानंतर आता जे उत्पन्न येईल ते अपेक्षित उत्पन्न किती राहील याच्यामध्ये?
हो. तर चार क्विंटलच्या वर असू शकते, कमी नाही असणार पुन्हा.
पुन्हा नंतर म्हणजे आता हे पाऊण एकरमध्ये पहिला वेचा तुमचा पाच क्विंटलचा झाला आणि चार क्विंटलचा पुन्हा येईल, म्हणजे पाऊण एकरमध्ये नऊ क्विंटलचा तुमचा.
आणि हा चार नऊ क्विंटलचा नऊ क्विंटलचा अंदाज आहे आणि तो होऊ शकते पूर्ण असं
अच्छा. आणि याच्यामध्ये रसशोषक किडीचा काय तुम्हाला निरीक्षण?
नाही नाही. हा, पानावर मला वाटते तंतुमय पानं असल्यामुळे रस शोषक किडी नाहीच आहे.
म्हणजे रसशोषक किडीचा अटॅक खूपच कमी येतो, नाहीच्या बरोबर.
हो, नाही नाही नाही, खूपच कमी आहे, बिलकुल नाहीच्या बऱ्यात. हो, म्हणजे चुरडा नाव नाही आहे.
अच्छा अच्छा. हां हां
जे चुरडाले व्हेरायटी बळी पडते, बऱ्याच पराठ्यावर पहिले सुरुवातीला चुरडा येते, पण हिच्यावर चुरडा नाही आला.
हां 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 बरोबर. आणि पुन्हा एक तुम्हाला
आणि हिरवगार पान बिलकुल, त्याच्यावर काटेरी लवक असल्यामुळे ते बिलकुल मग चुरडा नावच नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे तो एक बेनिफिट आहे चुरड्याचा बा, आपल्याला खर्च कमी लागते.
तो एक बेनिफिट आहे शेतकऱ्याला चुरडा. हां, चुरडा नाही तर चुरड्यानं सहसा बऱ्याच व्हेरायट्या दाबून देतात.
हां हां हां. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे बा आपण बोंड जवळजवळ यासाठी एक महागाची औषध आपण वाढ रोखासाठी मारतो, पण ते या वाणामध्ये तुम्हाला असं जाणवलं का याचं बा नॅचरल नैसर्गिक कॅरेक्टर असं आहे की बोंड एकदम रेटून रेटून येतात जवळजवळ?
हां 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 हो नाही, फवारणीची काही गरज नाही पडली. ॲटोमॅटिक जे जिकडे व्हेरायट्यावर मारले तेच याच्यावर मारले पराठ्यावर, पण बोंड संख्या सारखीच, म्हणजे जळून एकाला एक डिकलेलीच असेल.
हां हां. हम्म.
हां,
आता आजच्या परिस्थितीत पाहिलं तर भरपूरसे वाण आपले लालसर पडून गेलेले आहे, परंतु हे वाण आताही तुम्हाला थोडंसं स्टे ग्रीन वाटून राहिलं, याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का?
हो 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 आहे. हां, याच्याबद्दल आता पाणी पाऊस पाणी तर दिलंच नाही, खत नाही दिलं, नंतर फवारासुद्धा नाही मारला, पण या पराठीमध्ये तो म्हणजे लाल्या चुरडा आणि लाल्याला बळी पडणार न पडणारच वाण आहे असं म्हणा लागणार.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे शेवटपर्यंत हिरवं कंच सुद्धा राहते.
हिरवं राहू शकते. आज या वेळेला आहे, कारण धुयारी येऊन गेली, धुयारीमध्ये पराठ्या तुरी खराब होतात, पण हे वाण बाकीचं माझं ते तुम्ही पाहिलं, बाकीचे वाण माझं ते हिरवं नाही, पण हे हिरवं आहे, पाऊस पाणी दिलंच नाही.
हां हां. अच्छा. हम्म, हम्म. हां. अच्छा. हम्म.
फक्त एक गलती झाली की कमी अंतरात लावल्यामुळे वाण दाटलं आणि जास्त पावसामुळे याचे बोंड सोलले, नाही तर एकरी बारा तेराच्या क्विंटलच्या आराजीचं वाण आहे
नाही. हां हां हां. अच्छा, म्हणजे हे अंतर जर तुम्ही वाढवलं असतं तर आणखी याच्यापेक्षा जास्त उत्पन्न तुम्हाला आलं.
असतं तर जास्त उत्पादन झालं असतं बिलकुल.
बरं. आता तुम्ही म्हणजे ह्या वर्षी तर पंच्याण्णव झिरो एकचा आम्ही हा डेमो दिला होता, आता येणाऱ्या वर्षात तुमचं काय प्लॅनिंग राहील या पंच्याण्णव झिरो एकला मी?
आता यावेळेला दोन पॅकेट लावले आपण डेमो म्हणून, तर निश्चितच चार पॅकेट लावू शकतो.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे कसं एखादं मान पूर्ण व्हरायटी वार शेत लावण्यापेक्षा थोडं डबल क्षेत्र करायचं.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे तुम्ही डबल कराल.
हो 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 वाढ हो.
अच्छा, म्हणजे एकंदरीत हे वाहन तुम्हाला आवडलेलं आहे आणि तुम्ही याची लागवड. बरं, या पंच्याण्णव झिरो एकबद्दल तुम्ही आणखी इतर काही शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन करू शकता का तुमच्यातर्फे?
हो याच्या पहिले शेतकरी येऊन गेले, पाहून गेले, जेव्हा पराठी होसात होती त्यावेळी त्यांनी ते जवळजवळचे बोंड पाहिले,
अच्छा. हां हां.
पण हे त्या पिरियडला मी जर याला थोडी वाढ थांबवली असती, खुडणी केली असती शेंडा, तर मी सांगतो अजूनही बोंडाची संख्या वाढली असती.
अच्छा.
हे तेवढंच खरं, कारण बोंडसंख्या खूपच खूप संख्या येते.
अच्छा, म्हणजे एकंदरीत कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारं वाहन आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
हो हो, बिलकुल बिलकुल
आणि तुमच्या माहितीसुद्धा इतर शेतकऱ्यांनी सुद्धा येणाऱ्या हंगामात या पंच्याण्णव झिरो एकची लागवड करावी.
बिलकुल विचार करायलाच पाहिजे. शेतकऱ्यांना फायद्याचं वाण म्हणून विषय करायलाच पाहिजे. शेवटी काय फायद्यासाठी शेती करते माणूस.
अच्छा. आणि वेचणीला कसं आहे ते?
हो हो, वेचणीला आता पहिल्या वेच्यातले जुने बोंड होते म्हणून कापूस कमी निघे, म्हणजे उरकला नाही.
अच्छा. हां, पावसामुळे.
परंतु हो, जुने बोंड आणि पावसानं भिजलेले होते की नाही.
हां. हं. हं.
आता आता या वेळेला काय प्रश्नच येत नाही.
अच्छा,
आता वेचणीला चांगलंच राहील.
ठीक आहे. धन्यवाद भाऊ, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
आम्हाला वाटलं त्याच्यामुळे इथं काहीतरी होऊन गेला. ते सोडला होतं.
मस्त झालं. गड्डा वगैरे केला इथे. नाही नाही, गड्डा वगैरे केला.